नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही बघताय tickle to political. आज आपण बघणार आहोत आखाडा लोकसभेचा या सिरीजमधील पुढचा मतदारसंघ शिरूर. बारामतीनंतर पवार घराण्यासाठी अतिशय जिव्हाळ्याच्या असलेल्या या मतदारसंघात पुणे जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी जुन्नर, आंबेगाव, खेड आळंदी, भोसरी आणि हडपसर हे मतदारसंघ महायुतीकडे, तर शिरूर हा एकमेव विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीकडे. बारामतीचं मतदान झाल्यानंतर अजितदादांबरोबरच शरद पवारांनीही आता शिरूरकडे विशेष लक्ष दिले. विधानसभेला राष्ट्रवादीचा जोर आणि लोकसभेला धनुष्यबाण असं समीकरण दोन हजार एकोणीसपर्यंत या ठिकाणी बघायला मिळालं. दोन हजार एकोणीसला अमोल कोल्हेंच्या रूपानं एक तगडा प्रतिस्पर्धी मिळाला आणि सलग तीन टर्म खासदार राहिलेले शिवाजीराव आढळराव पाटील यांना पराभव स्वीकारावा लागला. यावेळी देखील प्रतिस्पर्धी तेच आहेत, पण चिन्ह बदलले. राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून घड्याळाच्या चिन्हावर आढळराव पाटील, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर अमोल कोल्हे ही निवडणूक लढवत आहेत. वंचितकडून डॉक्टर अनवर शेख यांना उमेदवारी देण्यात आली. मतदारसंघातील पाचही आमदारांचं नेटवर्क, आढळरावांचा प्रचंड जनसंपर्क आणि गेल्या पाच वर्षात खासदार नसतानाही त्यांनी केलेली कोट्यवधींची कामं, त्यासोबतच अजितदादांचं बारकाईनं सुरू असलेलं नियोजन हे महायुतीसाठी जमेचे मुद्दे आहेत. तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याप्रती जनतेत असलेली सहानुभूती, कांदा उत्पादक शेतकऱ्यांची सरकारप्रती असलेली नाराजी, पाच वर्षाच्या कार्यकाळात बसवलेलं नेटवर्क आणि स्वतः शरद पवारांनी जातीनं घातलेलं लक्ष हे अमोल कोल्हेंचं भवितव्य ठरवणार आहे. सर्व विधानसभा क्षेत्रातील लोकांचा कल आणि ग्राउंड सर्वेनुसार आजच्या घडीला महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील ही चुरशीची लढत चाळीस ते पन्नास हजारांच्या मताधिक्यानं जिंकतील असा आमचा अंदाज आहे. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं मत काही वेगळं असेल तर ते मुद्देही जरूर मांडा. धन्यवाद.